आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आराई तालुका बागलाण येथील KBH विद्यालयाच्या मुख्याध्यापकास मुदतवाढ मिळावी अशा आशयाच्या मागणीचे निवेदन आराई ग्रामस्थांनी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादा भुसे यांना दिले आहे. निवेदनात म्हटले आहे की, नाशिक जिल्हा विधायक कार्य समिती सटाणा, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक या संस्थेची शाळा आराई, तालुका बागलाण या गावात आहे. या शाळेची 2 वर्षापूर्वी अवस्था अतिशय वाईट होती. या शाळेत जून 2023 मध्ये श्री ठगन पांडुरंग पवार हे मुख्याध्यापक पदावरती रुजू झाले. त्यांनी 2 वर्षात शाळेचा मोठ्या प्रमाणात कायापालट केला. शाळेला कंपाऊंड, मुलामुलींसाठी स्वच्छतागृह, शालेय परिसरात सुंदर 500 ते 600 झाडांची लागवड केली आणि सुसज्ज 200 मीटर धावपट्टी तयार केली आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी विविध उपक्रम राबवले. अशा अवस्थेत शाळेचे मुख्याध्यापक श्री ठगन पांडुरंग पवार हे दिनांक 31 मे 2025 रोजी शासन नियमानुसार आणि नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. श्री ठगन पांडुरंग पवार हे सेवानिवृत्त झाल्यानंतर शाळेची अवस्था ही पूर्वीप्रमाणेच अचानक वाईट होण्याची भीती आहे. त्यात संस्थेचा वाद हा धर्मादाय आयुक्त नाशिक यांच्याकडे गेल्या 14 ते 15 वर्षापासून न्यायप्रविष्ट असलेल्या भविष्यात चांगलाच मुख्याध्यापक येणे कठीण आहे. अशावेळी शासन स्तरावरून विशेष अधिकार वापरून श्री ठगन पांडुरंग पवार यांना पुढील 2 वर्षासाठी मुख्याध्यापक म्हणून मुदत द्यावी. तसेच या शाळेत 510 मुले शिक्षण घेत आहेत. त्यातील 95% मुले हे SC प्रवर्गातील आहेत, तर तसेच 3% धनगर प्रवर्गातील मुले, तर 2% मुले हे SC प्रवर्गातील आहे. या सर्व बाबींचा सकारात्मक विचार करून आराई तालुका बागलाण गावातील माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक श्री ठगन पांडुरंग पवार यांना सेवानिवृत्तीनंतर ते 2 वर्ष मुदतवाढ देण्यात यावी असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदन देताना डॉक्टर गोकुळ आहिरे, सुधाकर भांबरे, माधव आहिरे, शांताराम आहिरे, कारभारी बदाणे, जी भाऊ सोनवणे, मोठा भाऊ आहिरे, निंबा मोतीराम निकम आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.